ज्वारीची भाकरी मुलं सहसा खायला तयार होत नाही, पण असे डोसे बनवले की आवडीने खातात. कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट बनणारे असे छान जाळीदार व मऊ लुसलुशीत ज्वारीचे धिरडे किंवा ज्वारीचे डोसे बनवण्यासाठी मी इथे घेतलंय एक वाटी ज्वारीचं पीठ. आपण नेहमी भाकरी बनवतो तसंच पीठ घ्यायचं आणि पाऊण वाटी रवा. ज्वारीचे धिरडे बनवण्यासाठी रवा जरा जाडसर घ्यायचा. मिक्सरच्या छोट्या भांड्यात रवा काढून घेतला. ह्यात त्याच वाटीने पाऊण वाटी दही घालूया. थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला फिरवून घेते. तयार मिश्रण भांड्यात काढून घेऊया. यात लागलं तर अजून पाणी घालूच. दही पातळ असेल तर पाणी कमी लागतं. ज्वारीचं पीठ आणि चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करून घेते. पाणी कमी वाटतंय तर मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालून ते ह्यात घालून घेतलं. आपण घेतलेलं दही घरीच बनवलेलं घट्ट असल्याने मला ह्यात दीड वाटी पाणी घालावं लागलं. तुमचं दही किती घट्ट किंवा पातळ आहे त्यानुसार पाणी थोडंफार कमी जास्त लागू शकतं. दही थोडंसं आंबटसर असावं. थोड्याफार गुठळ्या झाल्या असतील तर चमच्याने अशा फोडून घ्यायच्या किंवा हे सगळं मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला फिरवलं तरी चालेल. दोन मिनटं असं फेटून घेऊया. हे बघा, असं इतपत असावं. दोन मिनटं मिक्स केलं. आता हे पाच सहा मिनटासाठी झाकण देऊन बाजूला ठेवून देते. तोपर्यंत ह्यासोबत खाण्यासाठी चटणी बघूयात. तर चटणीसाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेतलंय एक वाटी खोवलेलं ओलं खोबरं, पाव वाटी भाजकी चणा डाळ, दिवाळीच्या चिवड्यात वापरतो ती डाळ, दोन हिरव्या मिरच्या, एक लसूण पाकळी, चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी दहा बारा दाणे साखर. साखर घालणं ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर नका घालू. आवश्यकतेनुसार पाणी घालून चटणी मिक्सरला बारीक वाटून घेतली. आता अशीच ही चटणी खाऊ शकतो, पण आपण याला फोडणी देणार आहोत, त्यामुळे चटणी अजूनच चविष्ट होते. त्यासाठी फोडणी पात्रात चमचाभर तेल गरम करून ह्यात घालूया अर्धा चमचा राई जिरे. हे छान तडतडलं की मग चिमूटभर हिंग आणि थोडासा कढीपत्ता घालायचा. मस्त खमंग फोडणी झाली आहे. मिनिटभर ह्या पद्धतीने भांडं हलवून जरा वाफ जाऊ द्यायची. त्यानंतर ही फोडणी चटणीत घालून मिक्स करून घेते. एकदम उकळती फोडणी चटणीत घालू नका, जरा वाफ जाऊ द्यायची. ही चटणी तुम्ही इडली, डोसा कशासोबतही खाऊ शकता, खूप मस्त लागते. चटणी आपल्या आवडीप्रमाणे जाड पातळ ठेवू शकता. चटणी झाली. आता आपण हे झाकून ठेवलंय ते बघूया. पाच सहा मिनिटातच हे व्यवस्थित भिजलंय. आणखी मिनिटभर फेटून घेते.
सगळ्यात शेवटी जेव्हा आपण नाश्ता बनवायला घेऊ त्यावेळेस यात अर्धा चमचा खायचा सोडा किंवा इनो घालायचा. मी इनो घातलाय. ह्यावर थोडंसं पाणी घालून हे अलगदपणे मिक्स करून लगेचच डोसा बनवायला घेऊया. त्यासाठी भिडाचा तवा गॅसवर तापायला ठेवून सगळीकडे तेल लावून घेते. तुम्ही नॉनस्टिक पॅनवर करू शकता. नॉनस्टिक पॅनवर तेल अजून कमी लागेल. तवा थोडासा गरम झाला की लगेच ह्यावर तयार केलेलं बॅटर घालून जास्त नाही, एकदम थोडंसं पसरवून घेते. ज्वारीचे धिरडे एकदम पातळ नाही व खूप जास्त जाड नाही, मध्यम जाडीचे छान लागतात. साईज पण जरा छोटी केली की पटपट होतात. गॅस कमीच आहे. ह्याला मस्त जाळी पडत चालली आहे. अर्ध्या मिनिटानंतर ह्यावर झाकण ठेवून शिजवते. मिनिटभर ह्यावर झाकण ठेवलं. एक मिनिटात चेक करूया. खालची बाजू व्यवस्थित शेकली की पलटी करायचं. हवं असेल तर वरून पण थोडंसं तेल किंवा बटर किंवा तूप लावू शकता. व्यवस्थित शिजलं की सहज पलटी होतं. दुसरी बाजू पण अर्धा मिनिट शेकली की एखाद्या जाळीवर किंवा चाळणीवर काढून घ्यायचं. अगदी झटपट होतात. इनो किंवा सोडा घालताना सगळ्यात शेवटी घाला. चटणीसोबत तर छानच लागतात, पण हे ज्वारीचे धिरडे दूध किंवा चहासोबतसुद्धा मस्त लागतात. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.